सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारात देश विदेशातील साईभक्त भरभरून दान करतात. मंगळवारी बँगलोर येथील साईभक्ताने साईबाबांना तब्बल अर्धा किलो वजनी 29 लाख रुपयांचा सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. 504 ग्राम वजन असलेल्या या सुवर्ण मुकुटावर सुंदर नक्षीकाम केलेले असून ते आकर्षण ठरत आहे. साईबाबांना भक्त भरभरून दान देत असतात. रोख देणगीबरोबरच सोन्या चांदीचे मोठ्या प्रमाणात दान मिळत असते. नवीन वर्षाच्या निमित्ताने शिर्डीत आलेल्या भक्तांनी 10 दिवसात 16 कोटींचे दान दिले. आज बेंगलोर येथील साईभक्त डॉक्टर राजाराम कोटा यांनी 504 ग्राम वजनाचा 29 लाख रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट साईबाबांना अर्पण केला आहे. साई मंदिराचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्याकडे भक्ताने मुकुट सुपूर्त केल्यानंतर साईबाबांच्या मूर्तीवर तो चढवण्यात आला. यावेळी साईबाबा संस्थानच्या वतीने कोटा परिवाराचा सत्कार करण्यात आला आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.